Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. <clears throat> जसं की तुम्हाला माहितीच आहे की आर बी आयने कालच म्हणजे दोन हजार पंचवीसला पंचवीस बी पी एस पॉईंट हे कमी केले आहेत. अर्थातच तुमचे आता होम लोन हे कमी होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर बी आयच्या दोन हजार पंचवीसमधील एकूण रेपो रेट कट याविषयी संपूर्ण आढावा घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्येच आपण रेपो रेट म्हणजे काय, दोन हजार पंचवीसमध्ये किती कपात झाली, याचा गृहकर्ज, व्यवसाय, उद्योग आणि संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेवर नेमका कसा परिणाम झाला आणि दोन हजार सव्वीसच्या भविष्यामध्ये काय सांगतं याबद्दल संपूर्ण माहिती बघूया मित्रांनो. तर तर रेपो रेट म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम बघूया. तर रेपो रेट म्हणजे आर बी आयकडून बँकेंना दिल्या जाणाऱ्या अल्पकालीन कर्जावरील व्याजदर. सरळ भाषेत सांगायचं तर रेपो रेट कमी झाला तर बँकांना पैसे स्वस्तात मिळतात आणि रेपो रेट वाढला तर बँकांना पैसे आर बी आयकडून महागात मिळतात. म्हणूनच रेपो रेट थेट गृहकर्ज, वाहन कर्ज, personal loan, M S M E कर्ज अशा सर्वांना सर्वांच्या व्याजदरावर परिणाम करते मित्रांनो. तर दोन हजार पंचवीसमधील एकूण रेपो रेट कट किती झाला याविषयी आढावा घेऊया. तर दोन हजार पंचवीस वर्ष खूप महत्त्वाचे होतं, कारण वर्षभरात आर बी आयने एकूण एकशे पंचवीस बेसिस पॉईंट म्हणजेच one point two five percent इतकी कपात केली. वर्षाच्या सुरुवातीला रेपो रेट होता सिक्स पॉईंट फाईव्ह झिरो आणि डिसेंबरपर्यंत अर्थातच काल जो रेपो रेट पंचवीस बी पी एस कमी झाला त्या अर्थी तो five point two five percent हा झाला. जसं की repo rate total repo rate complete in twenty twenty five is one twenty five B P S point. तर सात फेब्रुवारीला स्टार्टिंगला point two five B B P S कमी झाला, नंतर नाईन एप्रिल, नंतर सिक्स जून आणि नंतर तेच कमी झाला मित्रांनो पाच डिसेंबर अर्थातच काल. तर आपण रेपो रेट कर्जावर कसा परिणाम करतो या विषयी माहिती घेऊया. जसं की रेपो रेटचा कर्जावर थेट परिणाम होतो आणि जर रेपो रेट वाढला तर कर्ज महाग होते आणि रेपो रेट कमी झाला तर कर्ज हे कमी होते, ई एम आय कमी होतो आणि लोकांना कर्ज घेण्याची क्षमता वाढते, कारण कमी रेट असल्याकारणाने लोक हे लोन घेतात, त्यामुळे त्यांनाही त्यांच्या खिशाला परवडेल असे त्यांनाही लोन भेटते. ही गोष्ट तुम्हाला विशेषतः होम लोन आणि बिझनेस लोनमध्ये दिसून येते. तर आता दर कपातीचे प्रमुख कारणे काय आहेत? तर ह्यामध्ये आर बी आयमध्ये ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये आर बी आयने दर कपात का केली? तर तर ते महागाईवर नियंत्रणात येते, अर्थव्यवस्थेला पाठबळ देणे, उद्योगांमध्ये क्रेडिटची गरज वाढणे व जागतिक बाजारात व्याजदर सैल होणे मित्रांनो. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे होते की दर कपातीची कमी प्रमुख कारणे कोणती होती. तर येथे होम लोन अर्थातच गृहकर्ज ग्राहकांना काय फायदे आहेत? तर ई एम आयमध्ये तुमची घट होणार नक्की, नवीन कर्ज स्वस्त होणार, घर खरेदीची क्षमता वाढणार यामुळे. तर जेही जर समजा तुमचं चाळीस लाखाचं लोन असेल तर रेपो रेटमध्ये एक टक्के कपात म्हणजे तुमचे वर्षाला हजारो रुपये वाचू शकतात मित्रांनो. तर हे व्यवसाय आणि उद्योगांना याचे कसे फायदे आहेत? तर रेपो रेट कमी झाल्यावर व्यवसायांना वाढीचा वेग बदलतो व याचे फायदे आहे की कंपन्यांचा व्याज खर्च कमी होतो, एम एस एम ई आणि स्टार्टअप्सला मोठा बूस्ट मिळतो आणि उत्पादन आणि गुंतवणुकीत ही वाढ होते. यामुळे बाजारात रोजगार, उत्पादन आणि गुंतवणूक वाढून अर्थव्यवस्थेला नवीन ऊर्जा मिळते मित्रांनो. तर बँकिंग सेक्टरवरील आणि वित्तीय क्षेत्रावरील परिणाम बघूया. तर रेपो रेट कमी झाल्यामुळे बँकेत देखील चांगला परिणाम दिसतो, जसं की कर्ज वितरण वाढते, एन पी ए अर्थातच नॉन परफॉर्मन्स असेटची शक्यता कमी असते आणि यामुळे लिक्विडिटी सुधारते मित्रांनो. तर आता अर्थव्यवस्थेतील एकूण प्रभाव काय होतो? जर रेपो रेट कमी झाला तर संपूर्ण अर्थव्यवस्थेत चैतन्य निर्माण होते, कन्झम्पशन वाढते, मार्केट इन्व्हेस्टमेंट वाढते आणि जी डी पी ग्रोथसुद्धा सुधारते मित्रांनो. तर भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीसमध्ये अधिक गतिमान आणि वाढीच्या दिशेने गेली हे आपण बघू शकतो. जसं की येथे ऑल ओव्हर कंट्रीपेक्षा इंडियाची जी ग्रोथ रेट आहे ती सर्वात जास्त आहे, ती आहे सेवन पॉईंट टू पर्सेंट. त्यामुळे इंडियाची ही सध्याची ग्रोथ रेट ही चांगली आहे. तर यामध्ये फ्युचर प्रेडिक्शन काय असू शकतं पंचवीस सव्वीस किंवा सव्वीस सत्तावीसचं? तर यानुसार जर महागाई नियंत्रणात राहिली तर आगामी काळात आणखी दर कपातीची शक्यता आहे. होम लोन रेट सात सात पॉईंट पाचच्या खाली सध्या तरी येऊ येणार आहे आणि रिअल इस्टेट, ऑटो, इन्फ्रा क्षेत्रात मला तरी वाटतंय तेजी आहे. तरी यातील कन्क्लुजन आपण काय काढू शकतो या सर्व स्लाईडच्या माध्यमातून मित्रांनो? तर एकंदरीत दोन हजार पंचवीसमधील रेपो रेट कट झाल्याने गृहकर्जदारांना, व्यवसायांना, उद्योगधंद्यांना व बँकांना आणि पूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा सकारात्मक फायदा झाला आहे. रेपो रेट म्हणजे अर्थव्यवस्थेला दिशा देणारा महत्त्वाचा व्याजदर आहे. तो कमी झाला की आर्थिक गती वाढते आणि हेच आपण दोन हजार पंचवीसमध्ये पाहिलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा व अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस् सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सध्या तरी इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.